रूपाभवानी स्मशानभूमीत मरणानंतर सुद्धा चिरशांती मिळत नसून अंत्यसंस्कारास अनेक गैरसोयी आणि अडचणींना सामोरं जावं लागत आहे.
रूपाभवानी स्मशानभूमीमध्ये वाढलेली झाडे झुडपे, अस्वच्छता, अंधाराचं साम्राज्य आणि गैरसोयीमुळे अंत्यसंस्कारासाठी आलेल्या नातेवाईकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. यातील समस्या तात्काळ हटवून सुविधा देण्याची मागणी महापालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केली आहे. या सुविधा लवकर न दिल्यास स्मशानभूमीतच आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. 2 वर्षापूर्वी उद्योजक रामरेड्डी यांनी विद्युत दाहिनी दिली होती. ही विद्युत दाहिनी सध्या बंद असून त्याची दुरुस्ती आणि देखभाल महापालिकेने केली नसल्यानं नागरिकांना महागडे लाकडे विकत घेऊन मृतदेहाला अग्नी द्यावा लागत आहे. महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले व अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी याकडे लक्ष द्यावं अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे.
ठिकाणी झाडं झुडपे वाढलेले आहेत, तिथं लाईटचं व्यवस्था नाही आहे. रात्री बेरात्री जर मयतला गेला तर लाईट नसतं आहे. आता परवाच आम्ही मयतला गेल्यानंतर बघितलं की लाईट अनेक लाईट बंद होते, अनेक लाईट अंधार असल्यामुळे तिथं आम्हाला ते दिवा घेऊन जावं लागतं आहे. त्यामुळं मला अजून एकदा कळकळीची विनंती करायचं आहे आयुक्त मॅडम, आता प्रशासकीय राजवट लागू आहे, त्वरित जावा आणि ते सर्व विजिट करून जे काही घाणीचं साम्राज्य आहे, जे काही झाडं झुडपं वाढलेले आहेत किंवा ते कटडे बरोबर तुटलेले आहेत, दगड लावलेले आहेत किंवा विद्युत दाहिनी बंद असलेल्या ठिकाणी ते चालू करण्यासाठी आपण 8 दिवसात या ठिकाणी सर्व परिसर बघून दुरुस्ती करावं, अन्यथा आम्ही स्मशानभूमीतच आंदोलन करणार आहोत.
विद्युत दाहिनी सुरू करून मृतदेहांवर प्रशासनानं उपकार करावेत असा खोचक सल्लाही सुरेश पाटील यांनी दिला आहे.